जो गेवराईमध्ये माझे सहकारी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला तो अतिशय दुर्दैवी आणि कुठेतरी झुंडशाहीला बळ देणारा हल्ला आहे. एखाद्या जातीचं प्रतिनिधित्व करत असणारा व्यक्ती त्याचा आवाज दाबण्याचा जर प्रयत्न होत असेल तर हे राज्य सरकारचं अपयश म्हणावं लागेल. आणि खरं तर आणि ज्या हाके तिथून जात असताना त्यांच्यावरच हल्ला होऊन त्यांच्यावरच जर कारवाई होत असेल, सुमोटो अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली, त्यांच्या सोबत असणाऱ्या सहकार्यावर कारवाई झाली, परंतु गेल्या दोन वर्षापासून या राज्यामध्ये राज्यामध्ये दहशत निर्माण करणारा पाचवी नापास आंदोलक जो छोट्या छोट्या जातीला मारहाण करण्याचं काम त्याच्या झुंडशाहीने केलं आणि मायक्रो ओबीसीला दडपणाखाली आणून अतिशय भयभीत केलं, ज्यावर एस I T सुद्धा लागली होती, ते एस I टीचं राज्य सरकारने काय केलंय? आणि राज्य सरकार जर झुंडशाहीला बळी पडून अशा गुंडावर गुन्हे दाखल करत नसल आणि लोकशाही मार्गानं आंदोलन करणाऱ्या व्यक्तीवर जर कोणी हल्ला करत असेल आणि त्याच माणसावर जर गुन्हे दाखल होत असतील तर हे लोकशाहीला काळीमा फासणार आहे आणि हे राज्यासाठी देशासाठी घातक आहे. खरं तर आपण सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संविधानानुसार लोकशाही पाळणारे लोक आहोत, परंतु या राज्यामध्ये आमच्यासारखे लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना वेठीस धरून आमच्या कुठल्याही मागण्याकडे या राज्य सरकारचं लक्ष नाही. आणि जे कोणी जर गुंडगिरी आणि दादागिरी करत असणाऱ्या लोकांच्या दबावाला बळी पडून हे राज्य सरकार अध्यादेशवर अध्यादेश काढत चाललंय, याचा प्रथम आम्ही निषेध करतोय. गेल्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde सुद्धा अतिशय जे अध्यादेश काढता येत नाहीत ते अध्यादेश जरांगेच्या झुंडशाहीला बळी पडून अध्यादेश काढले. खरं तर जरांगेची झुंडशाही आणि स्वतःची गद्दारी झाकवण्यासाठी एकनाथ शिंदेने हे उचललेलं पावले, मराठा समाजाला जवळ करण्यासाठी उचललेलं पावले, परंतु कुठलाही मुख्यमंत्री एका जातीचा नसतोय. तुम्ही एक समाज जवळ करण्याच्या नादात छोट्या छोट्या जाती संपवण्याचं काम केलंय. आज ज्या घटकामध्ये आज ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकामध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं आरक्षण असतं, आज ते आरक्षण बोगस कुणबी प्रमाणपत्रामार्फत संपुष्टात आलेलं आहे. कारण अठ्ठावन्न लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र, ज्यामध्ये माझ्या मते लाख ते दोन लाख ओरिजिनल असतील, नाहीतर पंचावन्न ते छप्पन लाख प्रमाणपत्र हे हाताने खाडाखोड करून सरकारच्या दबावापोटी, एकनाथ शिंदेच्या दबावापोटी आणि त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ असे रातोरात प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलंय. त्यामध्ये काही आता काही प्रमाणात व्हॅलिड व्हॅलिड व्हायला सुरुवात झाली आणि आता नक्कीच हे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये हे लोक घुसखोरी करून ओबीसीच्या मायक्रो ओबीसीना ज्यांना ग्रामपंचायत सदस्य होता येतं, एखाद्या गावामध्ये एखादं घर ओबीसीचं असतं, त्या तिथं एखाद्या वेळेस ओबीसीला जर ग्रामपंचायत सरपंच पदाची जागा जर सुटली तर तिथं एखादा मायक्रो ओबीसी सरपंच होतो. आता त्या मायक्रो ओबीसीला सरपंच होता येणार नाही, ग्रामपंचायत सदस्य होणार नाही.
Hey, what's going on? You look frustrated.
I've been trying to make this P P T for over three hours now. I still have so many slides left. If I don't submit
म्हणजे eknathshinde आणि जरांगेने छोट्या छोट्या जातीला संपवण्याचं काम केलंय, हे अतिशय वेदनादायी आणि चुकीचं आहे. राज्यामध्ये अनेक लोकांना मारहाण करण्यात आली, बीड जाळण्यात आलं, त्यावर किती लोकांवर गुन्हे दाखल झाले, परंतु अद्याप कुणालाही अटक करण्यात आली. तीनशे सात सारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यामध्ये शेकडो तरुणावर दाखल केलेले असताना सुद्धा एकालाही अटक करण्याचं धाडस या राज्य सरकारने केलंय. त्यामुळे या राज्य सरकारचा आम्ही निषेध करतोय. आणि आज तर जरांगे सारखा माणूस जे ओबीसीचं थोडंफार राहिलेलं आरक्षण संपवण्यासाठी आणि सरकारला दबाव टाकून आपल्याला जे मिळणारच नाही ते मिळवून घेण्यासाठी मुंबईला जाण्याची वल्गना करतोय. खरं तर जरांगेला गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाशी काही घेणं देणं नाही. गरिबांच्या मुलांना शिक्षणात आणि नोकरीच्या आरक्षणाशी जरांगेला काही घेणं देणं नाही. जरांगेला जर गरीब मराठ्यांचं पडलं असतं तर जरांगेने मागे ईडब्ल्यू एस सारखं चांगलं आरक्षण राज्य सरकारनं दिलं होतं, केंद्र सरकारने दिलं होतं. जरांगेच्या हट्टापायी ईडब्ल्यू एस गेलं. अगदी आज ईडब्ल्यू एस चा कट ऑफ काय एमबीबीएस मधला आणि ओबीसी मधला काय याची तफावत सुद्धा सुज्ञ मराठ्यांनी बघितली पाहिजे. खरं तर जरांगे हे गरीब मराठ्यांना फसवतात. कालच आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा या संदर्भात एक पोस्ट केली आहे, त्यामध्ये सविस्तर सांगितलंय जरांगे गरीब मराठ्यांसाठी लढत नाहीत, जरांगे प्रस्थापित मराठ्यांसाठी लढतात. गरिबांना गोड बोलून फसवायचं, आपल्या आंदोलनात आणायचं आणि मोठ्या प्रस्थापितांना पाठिंबे देण्याचं काम करायचं. लोकसभेला जरांगेने तेच केलंय. लोकसभेला जरांगे प्रस्थापित शरद पवारांच्या, एकनाथ शिंदेच्या अनेक लोकसभा सदस्यांना त्यांनी पाठिंबा देण्याचं काम केलं आणि प्रस्थापित मराठ्यांना निवडून आणण्यासाठी काम केलं. जो जरांगे म्हणतो मुस्लिम आमचा भाऊ आहे, जो जरांगे म्हणतो दलित आमचा भाऊ आहे, त्या जरांगेने जरांगेला माझा प्रश्न आहे की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर अकोल्यामधून उभा होते, श्रद्धेय आनंदराज आंबेडकर सुद्धा अमरावतीमधून उभा होते आणि मुस्लिम समाजाचे नेते इम्तियाज जलील संभाजीनगर मधून उभा होते. तुम्ही फक्त आपलं मानायचं, दिशाभूल करायची आणि आपल्या लोकांचा पाठिंबा घ्यायचा, परंतु ज्यावेळेस दलितांना पाठिंबा द्यायचा वेळ होतो त्यावेळेस जरांगे त्यावेळेस त्याला जात दिसते, ज्यावेळेस मुस्लिमांना पाठिंबा द्यायचा त्यावेळेस जात दिसते आणि फक्त आपल्या आरक्षणाच्या चुकीच्या आरक्षण मागणीच्या लढ्यामध्ये गर्दी करण्यासाठी दलितांना फसवण्याचं काम जरांगेने सुरू केलंय, मुस्लिमांना फसवण्याचं काम जरांगेने केलंय. माझं मुस्लिम आणि दलित बांधवांना विनंती, या बिंडोक असणाऱ्या जरांगेच्या नादी लागून आपलं वाटोळ करून घेऊ नये. खरं तर ओबीसी मधून आरक्षण जरांगे मुख्यमंत्री झाले तरी देता येणार नाही, परंतु जरांगेचा अट्टा असे आणि जरांगेच्या दबावापोटी राज्य सरकार कुठेतरी भीतीपोटी बळी पडतंय, परंतु राज्य सरकारला अशी काय भीती आहे? या राज्यामध्ये फक्त बारा ते पंधरा टक्के असणारा ओबीसी मराठा समाज, तुम्ही फक्त बारा पंधरा टक्के मराठा समाजाला घाबरता आणि पन्नास ते पंचावन्न टक्के ओबीसीवर अन्याय करण्याचं काम जर करत असेल तर येणाऱ्या काळात हे राज्य सरकारला परवडणार नाही. ओबीसी समाज अतिशय गरीब प्रतिकूल परिस्थितीतला समाज आहे, ज्याला रोजीरोटीसाठी दररोज कुठेतरी कामाला गेल्याशिवाय, शेतात काम केल्याशिवाय पोटाला पोटभर अन्न मिळत नाही. असा समाजाला तुम्ही जर फसवत असाल, जो समाज फक्त ओबीसी आमचा डीएनए, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis वारंवार म्हणतात ओबीसी आमचा डीएनए. आताच गोव्यामध्ये अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलं मी ओबीसीच्या बाजूने बोलतोय म्हणून मला टार्गेट केलं जात आहे. माझं देवा भाऊला विनंती आहे की तुम्ही ओबीसीच्या पाठीत गेल्या दोन वर्षापासून खंजीर खुपसत असताना तुम्ही शांत काय? फक्त ओबीसी आमचा डीएनए म्हणून चालणार नाही देवेंद्र भाऊ, तुम्ही ओबीसीना न्याय दिला पाहिजे, ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसून दिला नाही पाहिजे, ओबीसीचं आरक्षण संपवून संपवून दिलं नाही पाहिजे. तुम्ही या राज्याचे प्रमुख आहात, राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि तुमच्या डोळ्या देखत जर ओबीसीचं आरक्षण संपत असेल तर तुम्ही आमचा ओबीसी आमचा डीएनए म्हणत असेल ते अतिशय चुकीचं आहे. विधानसभेच्या अगोदर ओबीसी आमचा डीएनए म्हणल्याने या राज्यातील ओबीसी फसला आणि देवेंद्र भाऊंच्या भाजपला सर्व ताकदीने ओबीसी बांधवांनी पाठिंबा दिला आणि या राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis झाले. आता तरी devendra fadnaviसांनी जरांगेच्या मुसक्या आवळायला मागं पुढे पाहिलं नाही पाहिजे. अरे जो पाचवी नापास आंदोलक, पाचवी नापास बिंडोक जरांगे जर devendra fadnavis साहेबांच्या मातोश्रीवर बोलत असेल, त्यांच्या पत्नीवर बोलत असेल, त्यांच्या मुलीवर बोलत असेल, राज्याच्या महिला आमदारावर अश्लील बोलत असेल, तर या आंदोलकाच्या तुम्ही मुसक्या का नाही आवळल्या पाहिजे? संविधानाने बोलणाऱ्या माणसाच्या माणसावर तुम्ही गुन्हे दाखल करता आणि याच्यावर अनेक गुन्हे, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असताना याने शेकडो पोलीस अधिकारी असतील, पोलीस कर्मचारी असतील, यांना मारहाण केल्याच्या दगडफेकीमध्ये अनेक पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी जखमी झाले, ते सुद्धा गुन्हे याच्यावर दाखल असताना तुम्ही याला का उचलत नाहीत?
माता पिता को पता चलता है कि ये ब्लाइंड है, इनको घर।
हा माणूस राज्य वेठीस धरतोय, याला कुठला संविधानाचा अभ्यास नाही, त्यात समाजकारणाचा नाही, राजकारणाचा नाही, फक्त लहान लेकरासारखं बालिश वक्तव्य करायचं, मला जे पाहिजे ते मिळालंच पाहिजे आणि मी ते घेणारच, ही भाषा वापरून कशी चालणार आहे? आता राज्य सरकारनं दोन चार दिवसापूर्वी एस ईबीसी च्या संदर्भामध्ये उपसमिती नेमण्यात आली, त्यामध्ये एसईबीसीचं सुद्धा दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला मिळत असताना हा पट्ट्या म्हणतोय मला ओबीसीतूनच पाहिजे आणि मी ओबीसीतूनच घेणार आहे. हा अट्टहास कशासाठी? हा अट्टहास फक्त ओबीसीचं राजकारणातलं अस्तित्व संपवण्यासाठी. छोट्या छोट्या समाजातील ओबीसी कुठेतरी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका अशा सभागृहात जाऊन कुठेतरी ओबीसीचे प्रश्न मांडू लागला आणि या राज्यातील शरद पवारांसारखे जातीवादी, या राज्यातील eknathshinde सारखे जातीवादी, असे अनेक प्रत्येक पक्षामध्ये जातीवादी प्रस्थापित मराठ्यांच्या पोटात दुखायला लागला आणि यांनी ओबीसीचं अस्तित्व संपायला सुरू केलं. जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवून, जरांगेला रसद पुरवून, खरं तर आज जरांगेला सर्वच eknathshinde असतील, अजितदादाचे सुद्धा काही आमदार खासदार जरांगेला रसद पुरवायला सुरुवात केली. आताच्या आंदोलनाला दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये एका एका आमदारांनी जरांगेच्या आंदोलनाला देण्याचं काम केलंय. जरांगेचे होर्डिंग्स लावतायत. आणि मला खरं तर या गेवराईचे आमदार Vijaysinha Pandit यांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला सर्व जाती धर्माने मतदान केलंय, तुम्ही चाळीस हजार फरकात चाळीस हजाराच्या फरकाने निवडून आला विजयसिंह राजे. तुम्हाला त्या भागामध्ये राजे म्हणत असताल, परंतु या राज्यामध्ये राजे कोणी नाही, ती लोकशाहीवर चालणारं राज्य आहे. आज आम्ही संभाजी भोसलेला सुद्धा राजे म्हणत नाही, उदयन भोसलेला सुद्धा राजे म्हणत नाही, कारण की या या राजे फक्त सध्या संविधान आहे. परंतु Vijaysinha Pandit यांना माझी विनंती आहे की तुम्ही येऊन समोर सांगावं, तुम्ही एकट्या मराठा समाजाच्या जीवावर निवडून आले का? तुम्ही जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा देता, जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा समाजाने द्यावा आणि लोकांनी लाखोच्या संख्येने त्याच्यामध्ये सहभागी व्हावा असे होर्डिंग्स लावता. मग ओबीसीच्या आंदोलनाला तुम्ही पाठिंबा का देत नाही? ओबीसीच्या आंदोलनामध्ये तुम्ही भेटी का दिल्या नाही? ओबीसीच्या आंदोलनावेळी तुम्ही कधी होर्डिंग्स लावले का? त्या त्या भागातील ओबीसीनं सुद्धा Vijaysinha Pandit यांना प्रश्न विचारला पाहिजे. मी Vijaysinha Pandit यांना समजदार समजत होतो, परंतु तुम्ही जर जरांगेच्या नादी लागत असाल तर तुम्ही सुद्धा जरांगे सारखेच नक्कीच बिनडोक असल्यासारखं करायला लागलेत. तुम्ही सुद्धा आता पायरी तुमची सोडायला लागलात असं मला वाटतंय. तुम्ही तुम्हाला सगळ्या माळी, धनगर, वंजारी, बंजारा, मायक्रो ओबीसीनं ते चांगला तरुण म्हणून तुम्हाला मतदान केलंय, परंतु तुम्ही त्यांच्या डोळ्यात डोळफेक करण्याचं काम करलेत. तुम्ही हे अतिशय चुकीचं करताय. तुम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचं गरज आहे.